पुरुष म्हणजे अत्याचारी आणि महिला म्हणजे पीडिता अशी एक व्याख्या समाजात रूढ झालेली आहे. कायदा म्हणतो की 100 आरोपी सुटले तरी चालेल, एका निर्दोषाला शिक्षा होता कामा नये. कसाब सारख्या नीच माणसाला वकील दिला जाऊ शकतो, याला का नाही? घटना घडली नाही घडली, स्वारगेट प्रकरण जे आहे ते घडलं नाही घडलं, ते ठरवण्याचा अधिकार फक्त न्यायाधीशांना आहे, ते फक्त कोर्टाला आहे. आणि मी एक वकील आहे, माझ्याकडे जे काम आलं ते हातात घेणं आणि ते लढणं, तर असं हे प्रकरण. सुरुवातीला जेव्हा मी केस घेतली, अक्षरशः लोकांचा खूप मोठा राग होता. माझी बायको, हिला मी सांगितलं होतं की मी एवढं गंभीर प्रकरण घेतोय आणि लढणार आहे, उद्या तुला लोक दगड मारतील, बलात्कारीचा वकिलाची बायको लोक असं म्हणतील, एक मूल आहे आपल्याला. तर ती म्हणली माझा नवरा त्याचं काम कर्तव्य पार पाडतंय, कुणी आलं तरी मी दगड घेऊन समर्थ आहे त्याला मारायला.
हे जे प्रकरण होतं बलात्कार वगैरे, तर यामध्ये असा ठोस कायदा किंवा फास्ट ट्रॅक जे आपण म्हणतो हे कधीपासून अंमलात येऊ शकतं? काही तुम्हाला याचं आयडिया आहे का? स्वच्छ सुंदर जीवन जगण्याची देतो आम्ही हमी. Welcome to Zindagi with Bhoomi. नमस्कार, जय भवानी, जय शिवशक्ती. आज आपल्या या मंचावर आहेत ॲडव्होकेट वाजेद खान साहेब. खूप कमी टाईममध्ये आज सगळीकडे नाव गाजतंय तुमचं, तर तरीसुद्धा एवढे मोठं फेमस व्यक्तिमत्व असताना देखील माझ्या या मंचावर आला, त्यासाठी मी जेवढे आभार मानेल तेवढे कमीच आहे. आणि आज आमच्या प्रेक्षकांसोबत थोडी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत.
नक्कीच.
तर तुम्ही सांगा, आता तुम्ही बोला की तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत?
एकंदरीत पहिल्यांदा जेव्हा आपलं पॉडकास्टसाठी मला बोलण्यात आलं आणि एका महिलेने मला बोलवलं, या गोष्टीचा मला खूप आदर आहे, कारण मला आज इथपर्यंत पोहोचण्यात माझ्या मिसेसचा वाटा आहे. आणि आज मी ज्या काही केसेस लढतो किंवा आता सध्या जी वादग्रस्त केसेस लढत आहे, तर लोकांची जी मानसिकता बदललेली की हा महिलांच्या विरोधात वगैरे वगैरे असेल, तर तेव्हा उलट मी आपला आभारी आहे की एवढ्या मोठ्या पॉडकास्टसाठी एका महिलेने मला आमंत्रित केलं.
अरे हां. तर ह्या केसमध्ये तुम्हाला येणारे अनुभव सांगा प्लीज.
पुरुष म्हणजे अत्याचारी आणि महिला म्हणजे पीडिता अशी एक व्याख्या समाजात रूढ झालेली आहे. कायदा म्हणतो की 100 आरोपी सुटले तरी चालेल, एका निर्दोषाला शिक्षा होता कामा नये.
बरोबर.
कसाब सारख्या नीच माणसाला वकील दिला जाऊ शकतो, याला का नाही? दुसरी गोष्ट, मीडिया हे मॅटर मीडिया ट्रायल म्हणून चालवते. आज मी जसं आपल्याकडे आलो तर मी म्हणणार नाही तो दोषी आहे किंवा निर्दोष आहे, मी हे म्हणणार आहे की फक्त तो न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. घटना घडली नाही घडली, स्वारगेट प्रकरण जे आहे ते घडलं नाही घडलं, ते ठरवण्याचा अधिकार फक्त न्यायाधीशांना आहे, ते फक्त कोर्टाला आहे. आणि मी एक वकील आहे, माझ्याकडे जे काम आलं ते हातात घेणं आणि ते लढणं, तर असं हे प्रकरण.
अच्छा, एक आत्तापर्यंत जे काही तुमच्या ह्या केस रिलेटेड जे काही डॉक्युमेंट आले, तुम्हाला काय वाटतं की ही केस म्हणजे जसं तुम्ही तुमचं आरोपीचं बोलताय किंवा आता ते आहेत नाही आहेत ते आता येणाऱ्या दिवसात कळेलच सगळ्यांना, तर तुमच्या दृष्टिकोनाने ही काय केस आहे?
ही जी केस आहे, एका महिलेवर अत्याचार झाला आणि त्यानंतर तिने तक्रार केली आणि तो जो व्यक्ती आहे तो खराब आहे, गुन्हेगार आहे, अशा प्रकारची एक केस कंप्लेंट आली आहे.
आता मग ही केस ज्यावेळेस आली, तुम्ही हातात घेतली, तर आता समाजात वावरताना, लोकांमध्ये जाताना ह्या गोष्टीचा तुम्हाला किती त्रास होतो किंवा म्हणजे करिअरवरती काय डॅमेज होतं किंवा प्लस पॉईंट काही, याचा तुम्ही विचार केला?
येस, मी त्या दिवशी एक वाक्य बोललो होतं की देव वाईट माणसाला अन्न देतो, चांगल्या माणसाला अन्न देतो.
हां.
त्यामुळं माझ्या करिअरवर, कामावर काय इफेक्ट होईल मला नाही माहीत, कारण तो वरती बसला आहे प्रत्येकाला अन्न पुरवायला, त्यामुळं तो टेन्शन मला नाही आहे. परंतु सुरुवातीला जेव्हा मी केस घेतली, अक्षरशः लोकांचा खूप मोठा राग होता. परंतु माझी बायको, हिला मी सांगितलं होतं की मी एवढं गंभीर प्रकरण घेतोय आणि लढणार आहे, उद्या तुला लोक दगड मारतील, बलात्कारीचा वकिलाची बायको लोक असं म्हणतील, एक मूल आहे आपल्याला. तर ती म्हणली माझा नवरा त्याचं काम कर्तव्य पार पाडतंय, कुणी आलं तरी मी दगड घेऊन समर्थ आहे त्याला मारायला, परंतु तू आमची काळजी न करता तू तुझं प्रकरण लढ, खरं खोटं जे आहे आपल्याला माहीत नाही, पण तू तुझी ड्युटी इमानदारीपर्यंत करणं.
क्या बात! हां. हं, हं. हं. हं, हं.
तर जेव्हा मला माझ्या बायकोचा हा सपोर्ट भेटला, मग मी कुठल्याच ह्याला घाबरलो नाही आहे.
हं.
आज मी ताठ मनाने त्या प्रकरणात उभा आहे.
म्हणजे एकंदरीत मी असं समजू शकते का की ही जी केस आहे, हे ॲज तुम्ही आता असंख्य बलात्काराच्या केसेस होतात, आता हे थोडंसं वादग्रस्त पण होईल माझ्या ऑडियन्ससाठी की मी नक्की कोणाची बाजू घेते, बट असंख्य केस आज चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, आपण पाहतो बऱ्याचशा केस तर फाईलही होत नाहीत, बरोबर?
बरोबर आहे,
तर आता स्वारगेट एक झालं मोठं सोशल मीडियावर ते हे झालं, ऑब्वियस आहे की ते दुःखदायकच बाब आहे, बट मी असं समजू का की ज्या बाहेर पण महाराष्ट्रभरात ज्या केसेस चालू आहेत, असंख्य घडत आहेत, खरंच आरोपी आहेत नाही आहेत कोणालाच माहिती नाही आहे, तर या केसमध्ये तुम्ही एक प्रकारे ते सिद्ध करू शकताय की जो आरोपी आहे मे बी तो वेगळेच, त्याच्या सिनेरिओज वेगळे असतील, असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर. नाही, मी सिद्ध काय करू शकतो हे येणारा काळ सांगेल. आत्ता जर मी ते बोललो तर ते चुकीचं होईल, त्या ताईवर अन्याय होईल, लोक म्हणतील की ओव्हर कॉन्फिडन्स आहे, अशा प्रकारे होईल. आपल्याला न्याय यंत्रणेचा आदर करायलाच पाहिजे. मी ह्या प्रकरण घेतल्यापासून मीडियाला प्रत्येक वेळेस बोलत आलेलो आहे की तो आरोपी आहे, आरोपी आहे असं नका सांगू, नका सांगू, ट्रायल चालू नका, जे काही असेल तुम्ही मीडिया ट्रायल चालवतायत, हे जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, हे कोर्टात येऊ द्या.
जजला ठरवू देत. हां हां. कोर्टात येऊ दे.
अशी तक्रार आली, ती दाखल केली, हे सांगायला पाहिजे. परंतु त्याला एवढं हाईप केलं गेलं की प्रकरण पूर्ण पद्धतीने लोकांनी त्या आत्तापासून त्याला दोषी ठरवलेलं आहे.
Okay okay. But आता कळेलच जसं तुम्ही बोललात येणाऱ्या दिवसांमध्ये.
बरोबर.
या व्यतिरिक्त तुमच्याकडे आता अजून अशा केसेस किती आहेत?
पॉस्को, बलात्कार, रेपच्या डझनभर केसेस दाखल आहेत. त्याच्यामधल्या बऱ्याच माझ्याकडे आहेत. बऱ्याच वकिलांनी वकीलपत्र घेतले, वकीलपत्र दाखल केले, ते लढतायत, त्यांची नावं समोर येत नाहीत. का नाही येत?
हां.
कारण ती केस मीडियापर्यंत गेली नाही. फक्त ही केस मी घेतली म्हणून बलात्कारीचा वकील बलात्काराची केस लढतो.
मीडियापर्यंत. हं. हं.
रोज कोर्टात या, रोज 100 कमीत कमी गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये अर्ध्या गुन्ह्यामध्ये महिलांनी अफिडेविट पण देतात की आमचा काही संबंध नाही, आमचं झालंय, मिटलंय, आम्ही रागाच्या भरात कंप्लेंट घेतली, विड्रॉल केलेली, संपलं.
हं. विथड्रॉल करून घेतात. हां. बापरे! हं.
शिक्षेचं प्रमाण खूप कमी आहे. उलट मी अजून एक गोष्ट सांगेल आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून, एखाद्या भगिनीवर अशी घटना घडू नये, परंतु घडली तर तिने खरंच तिची तक्रार करावी, तिने पुढं यावं.
हं. हं. हो. हो.
जे सांगतात ना वकील लोक घाण विचारतात, असं विचार, असं काही नाही आहे.
हं. हां, असं नाही आहे. हं.
उलट तिला सेफ्टी देऊन लेडीज जज असेल, काही असेल, तिला सगळ्या सुविधा पुरवल्या जातात आणि तीही करू शकते.
हं. हं. हं.
म्हणजे माता भगिनींनी त्यांच्यावर जर अन्याय झाला तर अशा कंप्लेंट करण्यास पुढं यावं.
हं, हं.
परंतु माझं अजून एक शासनाला म्हणणं आहे की ज्या महिलेने खोटी केस दाखल केली असेल, खोटी कंप्लेंट केली असेल, तर तिच्यावर पण कारवाई व्हावी.
हं. हं, हं. ही गोष्ट खरंच नोट करण्यासारखी आहे.
धन्यवाद.
कारण मी एक लेडीज आहे, मी एक महिला आहे. मी असं बोलत नाही, बट अनेक वेळा मी पण पाहते आज मार्केटमध्ये फिरताना की कधी-कधी त्या मुलाची काही चूकही नसते, तरीसुद्धा त्याला डॉमिनेट करण्यात येतं because of मी एक मुलगी आहे. तर मग याने काय होतं की खरंच जी पीडिता आहे ना तिच्यापर्यंत लोकं पोहोचत नाहीत.
बरोबर आहे.
म्हणजे असं करू नका. म्हणजे ठीक आहे, तुमचं जे काही असेल ना एक स्टँडर्ड लेवलला तुम्ही करू शकता. लगेच त्याने तो बिचारा त्याने टच पण केलं नसेल, याने मला हात लावला, याने माझी छेड काढली, तर हे असं नाही झालं पाहिजे. एक लेडीज असून मी बोलतीये.
बरोबर.
आणि आता सर एक माझे पण ऑडियन्सच्या मनात हे असेल की असंख्य रोज गुन्हे घडत आहेत, ठीक आहे, शासन मनापासून लक्ष देते असं म्हणणारच नाही की नाही देते, बट आपला हे जे प्रकरण होतं बलात्कार वगैरे, तर यामध्ये असा ठोस कायदा किंवा फास्ट ट्रॅक जे आपण म्हणतो हे कधीपासून अंमलात येऊ शकतं?
बरोबर.
काही तुम्हाला याचं आयडिया आहे का?
ते फास्ट ट्रॅक चालवण्यासाठी आजच्याच एका पेपरला बातमी आहे.
हं. हं.
फास्ट ट्रॅक चालवण्यासाठी पुरेशी वकील यंत्रणा, पोलीस यंत्रणा, पोलिसांचं हे ते ह्या गोष्टीसाठी तेवढ्या प्रमाणात शासनाकडे हे नाही आहे.
हं. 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 हं.
म्हणून त्या केस फक्त नावाला फास्ट ट्रॅक आहेत, ते अक्षरशः स्लो झालेले आहेत. आजच्या एका मोठ्या वर्तमानपत्रात पूर्ण आर्टिकल त्या बाबतीत आले, सकाळीच मी वाचलेलं.
नाही, हं. अरे बापरे! म्हणजे काय होतं की ज्यावेळेस जनता संतापते की एवढं मोठं प्रकरण झालंय, बट त्याचा रिझल्ट येता येता कदाचित जसं तुम्ही म्हटलं अनेक महिला केस विड्रॉल करतात किंवा काही काही तर त्याच्यात एक्सपायर पण होतात कारण तो येत नाही.
बरोबर आहे.
तर ही गोष्ट असं काही टाईमलाईन किंवा गव्हर्नमेंटचे काही रेशोज अजून आले नाही आहेत का की याच्यावर काही बैठक बसवेल की?
नाही, आहेत ना, शासनाने केले, कोर्टाने जाहीर केलेलं आहे, असं असं आहे.
हां. हं, हं, हं.
परंतु काय होतं, जी सगळी केस डिपेंड असते ती पीडितावर, त्या महिलेवर. मी तुमच्या समक्ष एक उदाहरण देतो.
हां. हं, हं.
एका मुलीला एका पोरासोबत लग्न करायचं होतं, ही विशिष्ट कास्टची, तो विशिष्ट कास्टचा.
हं. हं, हं.
मग काय झालं, दोघांचे फिजिकल रिलेशन आले, मैत्री आली, सगळं झालं, घुमणं फिरणं. परंतु मग त्या पोराला नंतर आठवलं की आपल्याला आपल्या कास्टच्या पोरीशी लग्न करायचं आहे, ह्या पोरीशी लग्न करायचं नाही आहे. मग त्याने साखरपुडा केला. हिला माहीत झालं, हिने फोर्स केलं की माझ्यासोबत लग्न कर. त्याने केलं नाही म्हणून हिने त्याच्यावर रेपची केस दाखल केली. रेपची केस दाखल झाल्यावर प्रकरण चालू असताना मग जेलमधून त्या माणसानं ह्या पोरीकडे निरोप पाठवला की माझं प्रेम आहे, आपण वगैरे वगैरे लग्न वगैरे करू, तू हे कर वगैरे.
हं. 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 हं, हं. हं.
मग ह्या महिलेने सपोर्ट केला, कोर्टात जामीन अफिडेविट वगैरे पण दिला की हो हो आमचं वगैरे वगैरे वगैरे.
हं.
पठ्ठा बाहेर आला. ज्या दिवशी बाहेर आला तिने कुत्र्यासारखं त्या महिलेला मारलं.
बापरे! म्हणजे एक प्रोवोक केल्यासारखं झालं.
मला मला फाशी झाली तरी चालेल, पण मला तुला मारायचं आहे.
बापरे!
छानपैकी जे असं आहे की सांगतो की त्याने अशा प्रकारचं कृत्य केलं त्या महिलेसोबत.
हां, हां. म्हणजे एक प्रकारे त्याच्यातला आतला जो आपण एक राक्षस म्हणतो किंवा राग म्हणतो, तो तिने एक प्रोवोक केला त्याला, म्हणजे हिनवून हिनवून बाहेर काढला काय.
राग. आज मी आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून सांगतो, जे लोक zindagi with bhoomi बघतायत, तुम्ही तुमच्या आयुष्यात म्हणजे हे होऊ नये, परंतु समजा ज्या महिला माता भगिनी बलात्काराच्या केसेसमध्ये शपथपत्र देतायत ना की जाऊ द्या, रागाच्या भरात झालं, आमचं असं झालंच नाही, ते नाही झालं, ह्याला बाहेर काढा, सोडा, ते शपथपत्र देताना 100 वेळेस विचार करा.
हां. हं. खूप गंभीर कृत्य आहे हे.
गंभीर कृत्य आहे.
असो सर, थोडंसं फॅमिलीविषयी थोडंसं सांगा, कारण तुम्ही सगळीकडेच ऑब्वियस हेच तुम्हाला प्रश्न येतात.
नक्कीच बोला, हेच बोलतो सर.
तर एक the advocate Wajed Khan यांच्या मागचं श्रेय कोणाला द्याल?
मागचं पुढचं चोही बाजूचं सगळं श्रेय मी माझ्या मिसेसला देईल, कारण ती नसली असती तर बियर बारमध्ये दारूचे उष्टे ग्लास साफ करणारा वेटर आज इथपर्यंत पुण्यातल्या नामवंत ॲडव्होकेट्समध्ये आलाच नसता.
<laughs> क्या बात है. हां. हं. काय बोलताय? हां.
म्हणजे मी सुद्धा माझ्यात कुणी आहे किंवा काय आहे हे कधीच ओळखलं नव्हतं.
हं.
मी 2008चा पासआउट आहे. 2012पर्यंत मी साधे सिंपल खूप किरकोळ केसेस लढायचो, चिल्लर एकदम, सकाळी जाणे आणि संध्याकाळी वापस येणे.
हं. हं, हं.
परंतु जेव्हा मी माझ्या मिसेससोबत आलो, प्रेमात पडलो, लग्न झालं, तर तिने माझ्यातला हिरो ओळखला.
हं, हं. क्या बात है! क्या बात है! हां.
अक्षरशः काही दिवस काही महिने ती काम करायची, मी कोर्टात जायचो.
हां. हं. अच्छा. वॉव! हं.
म्हणजे तिने हे म्हणलं की तिने मला बसवलं, माझ्यासाठी तिने तिचं करिअर सोडलं.
हं. हं.
ती छानपैकी CA झाली असती, टॉपर झाली असती, खूप विशिष्ट पदापर्यंत ती गेली असती, परंतु तिने ते सगळं बाजूला ठेवलं आणि ती म्हणली की आपल्या दोघांमधून आपल्या गरिबीमुळे फक्त एकाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं आणि मी बघितलंय की तुझं पॅशन आहे,
हं. हं, हं. हं. हं, हं.
तर तू त्याला चांगलं फॉलो कर.
क्या बात है.
मग तिने कॉपरेट केलं.
हां.
एक काळ असा होता ती जॉबला जायची, मी व्हायचो.
हं.
एवढंच कशाला, मला चित्रपट बघायचा नाद आहे, चहा प्यायचा नाद आहे.
हं, हं.
मी तिच्या पॉकेटमधून तिला मागून पैसे घ्यायचो. ती आनंदाने देऊन असं म्हणायची, सब बाद में ना मैं ब्याज के साथ लूंगी.
<laughs> दिलात का मग?
आजपर्यंत देतो ते सगळं तिचंच आहे, जीपे, फोनपे.
<laughs> किती एक गोष्ट किती गमतीशीर आहे पहा. एक व्यक्ती जे सगळीकडे फेमस आहेत की महिलांची केस घेत नाही, त्याच्याविषयी पण आपण बोलू. बट त्या व्यक्तीचा सॉफ्ट कॉर्नर आणि एक मोटिवेशन कुठून आलंय तर एक लेडीज. आणि खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही अशा ठिकाणी येऊन सांगताय पण एकदम बिनधास्तपणे की शी is the one की I am here.
अजून एक हा ना, अजून एक घटना मला सांगायची याच्यामध्ये नमूद करतो आवश्यक, की आम्ही दोघं फेसबुकवरून भेटलो.
हं. हं, हं. हं, हं. क्या बात है!
मी संभाजीनगरचा, ती प्रॉपर पुण्याची.
हां. हां. हां, हां.
तर दोघांचं भेटणं आणि वकील पोरगा असल्यामुळे घरच्यांनी द्यायला नकार दिला.
क्या बात है! हां.
तू इथे येऊन राहणार असेल तरच आम्ही हे करू, तरी हे केलं. पण मी त्यांना सांगितलं होतं की गरिबीत आयुष्य काढावं लागेल.
हं. हं.
ती तयार झाली. अक्षरशः माझ्यासोबत झोपडपट्टीत दिवस काढले.
अरे बापरे! हां.
म्हणजे दोघांनी हे आहे आणि वाईफ कमी आणि मित्र जास्त आहे, त्यामुळे इथपर्यंत आलो.
त्यामुळे म्हणजे एक लेडीज ना खरंच हे वारंवार सिद्ध होत आलंय. आज एवढे विराट कोहली झाले किंवा जेवढे पण नामांकित लोक आहेत, खरंच एक महिला जर पुरुषाच्या मागे उभी असेल ना तर काय होऊ शकतं ना ते जग सांगतं.
बरोबर, 100%.
आता मग तो एक प्रश्न जो सगळ्यांच्या मनात आहे की तुम्ही महिलांची केस का नाही घेत? म्हणजे याच्या मागचं काय, म्हणजे एवढे तुम्ही छान बोलता, एवढं छान व्यक्तिमत्व आहे, म्हणजे इवन तुम्ही घरात पण आज इथे आलात, एवढ्या वेळचे आपण गप्पा मारतोय माझ्यासमोर पण, मग असं ऑफिशियल लेवलवरती का?
हा, जेव्हा महिला आणि पुरुषांचे केसेस येतात, पुरुष मंडळी सर तुम्ही सांगाल तसं, पैशाला पण टेन्शन नसतं.
हं, हं. हं. हां, ट्रू.
मी वेळ देऊ शकत नाही, पैसे देऊ शकतो, जे काय असेल ते.
हां, हां. True, true.
परंतु बऱ्याच महिला, सगळ्या नाही हा, काही महिला किरकिरी, किटकिट, झिकझिक किंवा स्वतःच ते त्यांना हे करायचे आणि बऱ्याच प्रमाणात महिला कन्फ्यूज असतात.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ एक केस आहे, फॅमिली मॅटर आहे, तर तुला नवऱ्यासोबत नांदायचं आहे की डिवोर्स पाहिजे असं जर विचारलं तर नाही, त्याने माझं ऐकायला पाहिजे, त्याने माझं हे करायला पाहिजे, त्याने असं करायला पाहिजे, त्याने तसं करायला पाहिजे.
हं, हं. हं. हां, हां, हां.
अगं बाई, तुला बाबा बंगालीची गरज आहे, तुला वाजेद खानची गरज नाही आहे.
ओह my God!
मी निंबू टोना जादू मारून नाही त्याला शिकू शकत, कारण नवऱ्याचं मन जिंकायचं ते तुझ्या हातात आहे. नाही नाही सर, तुम्ही असं कसं बोलतायत, नाही नाही त्यांनी माझं ऐकायलाच पाहिजे, अहो कायदा तर महिलाच्या बाजूने आहे.
बरोबर. अरे बापरे! अरे बाप हं.
कायदा महिलाच्या बाजूने आहे, पण तो कायदा फक्त इमानदार लढणाऱ्या खऱ्या महिलांच्या बाजूने. अजून इथं एक उदाहरण देतो.
हं, हं.
एक ताईचा फोन आला, मला लग्न करायचंय.
हं. हं.
मला करून देतो जमून जे आहे, कायदेशीर तिचं लग्न लावून दिलं.
हं. हं.
तिचा फोन आला, सर सर्टिफिकेट पाहिजे नाही का, म्हणलं कधी घेऊन जा.
हं. हं, हं, हं. हं.
मग हळूच सर आज येते उद्या येते, तीच फोन करायची आणि मला सांगायची.
हं. हं, हं.
म्हणलं ओके कधी ये.
हं. हं, हं.
मग त्यानंतर तिच्या सासऱ्याचा फोन आला की जरा भेटायचं आहे, असा वाद वगैरे झाला.
हं.
मग मी हिला बोलला, अरे तुझ्या सासऱ्याचा फोन आलाय.
हं, हं. हं, हं.
नाही म्हणे, काही नाही, आमचं चांगलंच आहे. मग मला एक काम कर, त्यांनाही घेऊन ये, त्यांनाही घेऊन ये, पतीला वगैरे. मग आल्यावर जे सर्टिफिकेट होतं त्यांचं, तर ती म्हणली देऊन टाका माझ्या सासऱ्यांकडे आणि नवऱ्याकडे.
हं, हं.
म्हणलं ठीक आहे.
हं.
तिने म्हणलं द्या म्हणून दिलं.
हं.
मग हसत मुखाने गेली.
हं.
मग 1-1.5 तासाने परत फोन आला, सर त्यांनी माझ्याकडे कागदावर काय काय लिहून घेतलं.
हं.
मी शॉक, म्हणलं काय काय लिहून घेतलं, कुठं लिहून घेतलं?
बापरे! हां, हां, हां. हां.
नाही म्हणे आम्ही तिथून गेल्यानंतर एका विशिष्ट ठिकाणी गेलो, तिनं त्यांनी तिथं बॉन्ड बिंड घेतला आणि लिहून दिलं.
अरे! बॉन्ड.
बरं बाई, तुला जे लिहून दिलं काय मला काय माहिती, तर मी थोडीच होतो.
हां.
नाही म्हणे तुम्ही वकील आहेत, तुम्हाला सांगायला पाहिजे.
एक्झॅक्टली. हां.
म्हणलं मी वकील आहे, जादूगर थोडीच आहे, बाबा बंगाली थोडीच आहे मी की तुला आरशात बघू, माझ्याकडे काचेचा गोळा आहे का त्याच्यात दिसणार आहे, तू कुठल्या डॉक्युमेंट्स सह्या केल्या?
हां. हां, हां. बापरे! हां.
अहो सर सांगा ना म्हणे. म्हणलं मी का सांगणार, अहो तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही वकील आहेत, मला काय. तर काय आहे की काही अशा ज्या महिला आहेत, असे जे एक्सपिरियन्स आले, त्यामुळे डोकं शांत ठेवायचं असेल तर अशा महिला मी माझ्याकडे आलेल्या माता भगिनी बघतो.
त्यामुळे तुम्ही
आणि अजूनही सांगतो, माझ्याकडे फक्त त्याच महिलांच्या केसेस आहेत ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला असेल.
हं. हं. हं.
मी काय करतो, बसतो, त्यांची मानसिकता तपासतो, तिला विचारतो.
हं.
कौटुंबिक प्रकरण जर असेल तर मी तिला काय विचारतो, तुझा संसार बर्बाद करण्यात कोणाचा हात आहे सांग, सासऱ्याचा का सासूचा?
हं. हं, हं.
त्याच व्यक्तीवर मी केस करणार, बाकी नाही. अहो नाही सर, मला हिचीच नाव टाकायची, मला तिची नाव टाकायची, नंदेची.
नाही, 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 नाही.
बाई मग राम राम कर, मी असे मी खोटे नावं टाकत नाही.
एवढं नाही होऊ शकत. हां.
आणि माझं कडक असतं, जायचंय नांदायला, नाही जायचंय बरं, त्याला शिक्षा, रेपची केस असेल तर मी विचारतो की त्याला शिक्षा द्यायची का मध्येच प्रेम करून हे अफिडेविट करून निघून जाणार?
Okay, okay. हं. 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 असं पण होतं?
हो, आता जे जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं की आता मी त्याच्यावर रेप जी आहे तू नाही का बलात्काराची केस त्याच्यावर टाकली, तर ही केस तू पूर्ण लढणार आहे का मध्येच त्याच्यासोबत अफिडेविट करणार, लग्न करणार आणि जाणार आणि काय ते क्लिअर सांग, तसं कर.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं. हं. असं. आणि मग तसं पुढे.
म्हणजे काय होतं की बाकी किरकिरी किटकिट राहत नाही ना.
हं.
जसं पुरुष मंडळी येतात, त्यांचे बऱ्याच पुरुषांचे काही 10% सोडून बाकी 90% पुरुषांचे कन्सेप्ट क्लिअर असतात की आम्हाला डिवोर्स पाहिजे, आम्हाला नाही राहायचं.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं. क्लिअर असतात की काय हवंय. हं.
तर भावनिकता, कारण ह्या शेवटी महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांच्यात भावनिकता असते, तो भावनिकतेचा त्रास वकिलाला होतो.
हं, हं. बाकी असं काहीच गैरसमज करून घेण्याचं काहीच कारण नाहीये. यासाठी एवढा वेळ मी त्यांना विचारलं हा प्रश्न, कारण ते गैरसमज होतो नाही का, की मेल डॉमिनेटिंग आहात वगैरे, कारण ते इझिली माणूस लगेच थप्पा मारायला मोकळा होतो.
बरोबर. नाही नाही,
The thing is की मी पण एक लेडीज आहे, आपण थोडं इमोशनली टच असतो, काय करायचं आम्हालाच माहीत नसतं.
बरोबर आहे,
मग ही गोष्ट त्यांच्यापर्यंत गेली, ते इरिटेट होतात, that's the only reason की तुम्ही ते घेत नाही.
बरोबर आहे, टाळतो.
बरं, एक वन मोर लास्ट क्वेश्चन की येणाऱ्या काही टाईममध्ये एक माणसाचं प्रत्येकाचं एक गोल असतं, ठीक आहे, तुमचं काय गोल आहे?
मला एखाद्या छान लॉ कॉलेजमध्ये शिक्षक व्हायचं आहे.
म्हणजे अजून टीचिंग करायचंय.
हां, टीचिंग करायचं आहे. टीचिंग मला आवडते.
हं, हं.
याशिवाय माझ्या आयुष्यावरची काही पुस्तकं आहेत किंवा काही विषयावर पुस्तकं आहेत ती ही आहे.
हं. हं.
आणि जे काही असेल नाही का, स्वारगेट प्रकरण असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी मी एक केस लढली होती.
हं, हं. हं.
एका महिलेवर जेव्हा अत्याचार झाला होता तेव्हा त्यांच्या संघटनेच्या लोकांनी स्वयंसो आरोप वगैरे तर भर न्यायालयात आरोपींवर हमला केला होता त्यांनी, त्यांच्या माणसांनी.
क्या बात है! हं, हं.
तर ती खूप छान केस होती, ती लिहायची आहे मला.
सॉरी टू से बट त्याच्याविषयी थोडंसं बोलू शकता नक्की?
हो, नक्की नक्कीच.
हां. हं.
कोपर्डी प्रकरण हे जग जाहीर आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्या बिचारी माता ताई माऊलीवर एक अन्याय झाला होता.
हं.
त्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी असं म्हटलं जातं की शिवबा संघटनेच्या 3-4 लोकांनी, काही लोकांनी की त्या भर न्यायालयात त्या आरोपींवर हमला केला होता.
हं.
ती मनोज जरांगे पाटील यांची लोक आहेत असं हे होतं.
हं.
तर त्या केसमध्ये ज्या आरोपींवर ह्या लोकांनी हमला केला होता, एक रुपयाही न घेता त्या मातेच्या सन्मानासाठी ती केस मी फुकट लढली होती.
हं. हं. क्या बात! क्या
मी आपल्या पॉडकास्ट समोर नाव सांगू शकत नाही.
हं, हं.
एका खूप मोठ्या पॉलिटिशियनने त्यामध्ये खान तुमची फीज बोलण्यासाठी ब्लँक चेक ठेवला होता. मी त्याला बोललो, सर की ती घटना एवढी निंदनीय आणि क्रूर आहे की मी जर ते पैसे घेतले तर मी स्वतःला माफ करणार नाही, माझ्या नजरेत मी कधीच उठणार नाही, म्हणून मी ते नाकारली.
हं. हं.
आणि त्यानंतरपासून माझी आणि जरांगे पाटलांची मैत्री झाली.
काय म्हणजे अजूनही ती केस आठवली तरी अंगावर काटा आला, कारण खूपच काय त्याचं झालं पुढे, काही सांगू शकता का?
नाही अजून तरी, कारण ते प्रकरण आज सुद्धा हे आहे, त्यामुळे आपण तो विषय टाळूया या ठिकाणी.
ठीक आहे, चालेल. सो जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला शिक्षक व्हायला नक्कीच आवडेल लॉ, आणि अजून काही लाईफचं काही अचिव्हमेंट आहेत का जे वाटतं पेंडिंग आहे?
बरोबर. बिग बॉससाठी जावं अशी माझ्या बायकोची इच्छा आहे.
क्या बात है!
माझ्या बायकोची इच्छा आहे, तिला माहीत आहे.
नक्कीच पूर्ण होईल. आणि मी हा ऐकलं होतं की तुमचा सोशल मीडिया खूप छान आता फॅन बेस आहे, तर प्रत्येकाचं एक जर्नी असते, तर एक शॉर्टमध्ये माझ्या प्रेक्षकांना सांगा ना, तुमची जर्नी एक्झॅक्ट सोशल मीडियासमोर कशी आली?
हां, जेव्हा हे सोशल मीडिया सुरू झालं, ॲक्च्युली माझ्या बायकोची आणि माझी मैत्री फेसबुकवरून, तर तिला स्वतःला ते आजपर्यंत कधी पुढे नाही आली, तिला यायला आवडत नाही.
हं. हं. हं.
पण आहे ना, तिने मला तेव्हापासूनच सांगितलं होतं की तू जो ॲक्टिव्हिटीज करतो, सोशल वर्क करतो, वकिलीतले कामं करतो, ते मला देत जा.
हं.
मग ती माझ्या फेसबुकला हँडल करायची पूर्ण.
हं, हं.
तू जे काही बोललास किंवा घरात वावरत असताना मी एखादं वाक्य बोललो कुठं काही नाही का, तर ते तिला आवडलं की थांब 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 थांब, मग ती लिहायची किंवा शूट करायची आणि ते टाकायची.
क्या बात है! हां. हं, हं. हं, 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 हं.
तर इंस्टाग्राम जेव्हा सुरू झालं,
हं, हं.
मी रोज उठायचो, ती माझा व्हिडिओ बनवायची, आम्ही टाकायचो.
क्या बात है! हां, हां.
3 वर्ष ते कोणीही पाहिलं नाही, 100च्या वरती फॉलोअर नव्हते, कुत्रं देखील माझं इंस्टाग्राम बघत नव्हतं.
काय सांगताय, 3 वर्ष?
हां हां, माझी आईसुद्धा म्हणली होती, कुत्ता भी तेरा व्हिडिओ देखता नाही.
हां. बापरे! हां, हां.
परंतु माझी बायको एवढी जिद्दी, खतरनाक, नाही तू रोज सकाळी उठला, आवरलाय, फ्रेश होतोय, कोट बैठो सामने, चलो कुछ तो भी अच्छा बोलो.
हं.
My God.
संध्याकाळ झाली, घरी आला, फ्रेश झालं सगळं, चल जेवण वगैरे झालं, चल बैठो बोलो.
हां, हां, बोल. What a inspire.
तिने 3 वर्ष माझी रोज इन्स्टावर व्हिडिओ टाकले, यूट्यूबला व्हिडिओ टाकले तिने 3 वर्ष.
हां. क्या बात! हां, हां, हां.
आणि इंस्टाग्रामवर एक दिवस अचानक एक व्हिडिओ 45,000 गेला आणि त्यानंतरपासून फॉलोअर्स वाढणं सुरू झाले.
हं. फॉलो वाढायला.
आणि मला तर ते पूर्ण खडखड खडखड.
हं, हं.
आणि ती म्हणली, मैंने बोला था ना तुम एक हीरो हो, देखो, बोला था ना, बोला था ना.
हं, हं. क्या बात है यार! हां.
मग ते सगळे हे झालं.
केवढं मोटिवेशन आलं माहिती आहे मला हे ऐकून. आज एक लेडीज मी पाहते माझ्या सर्कलमध्ये, की आपला बॉयफ्रेंड, आपला नवरा कोणाशी बोलतोय, काय करतोय, ते जाऊन चेक करतात. त्याने एक लिमिटेड फोटो टाकावेत, व्हिडिओ टाकावे आणि त्यांनी जे तुमच्या मिसेसने स्वतःहून तुम्हाला हां.
नाही, यावरून अजून एक गंमत सांगतो. तुम्ही बोले ना महिला दुसरे प्रेम वगैरे चेक करते, तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो.
हां, हां, हां. हं.
माझी बायको मी फ्रेंड आहेत, ओके, आमचं प्रेम आहे.
हं, हं. हं.
परंतु माझी स्वप्नवंत जी मला खूप आवडते, म्हणजे फक्त फिजिकलीमुळेच नाही किंवा तिचा चेहरे सुंदरतेमुळेच नाही, म्हणजे नाव नंतर घेतो, अगोदर ती कोण आहे अगोदर एक्सप्लेन करतो.
हं. हं. हं, हं. Okay, okay. हां.
ती एका छोट्याशा गावातली, नंतर ती वेटर झाली.
हं, हं. ओके. हां.
ती वेटर होती हॉटेलमध्ये, तिने वेटर म्हणजे जसं मी होतो, म्हणजे मोटिवेशनल, म्हणजे सेम बघा आमची जर्नीमध्ये दोघं हे की ती वेटर होती, मग तिने पॉर्न फिल्म्स वगैरेमध्ये काम केलं आणि नंतर ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये आली.
हं, हं, हं. हं, हं. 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 ओके. हां.
ती बिग बॉसला पण होती, फिल्म इंडस्ट्रीमध्ये ती आली, ती हिरोईन झाली.
ओ हां, हां.
आणि तिने तिचे 2 मुलं आहेत. एक गरीब मूल आमच्या बीडच्या जवळपासून तिने एक दत्तक घेतलं.
हं.
नवऱ्यासोबत तिचं कधीही वाद नाही, उलट नवऱ्यासोबत ती संसार चांगलं सांभाळते.
हं, हं.
आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या हिरोईन तर थोडक्या कपड्यात फिरतील, परंतु ती एकदा शूटिंग संपली की ती साडीमध्येच दिसणार, कुठल्याही कार्यक्रमात ती साडीमध्येच दिसणार.
हं. हं, हं. हं.
ती सनी लिओनी माझी ड्रीम गर्ल आहे, हे माझ्या बायकोला माहीत आहे.
<chuckles> Okay.
ती म्हणली जर ती हो म्हणली तर ओके जाओ. <laughs> एवढं आम्ही फ्रेंडली असतो.
<laughs> So moral of the story, एक लेडीज जसं तुम्ही बोललात, फ्रेंड, त्यानंतर वाईफ आणि पुन्हा एकदा फ्रेंड.
येस.
ठीक आहे. ही जर्नी खरंच खूप सुंदर असते आणि ती कुठपर्यंत येऊ शकते सरांकडे बघून, त्यांच्या स्माईलकडे बघून लगेच जाणवतच आहे. एक थोडासा परत एकदा गमतीशीर क्वेश्चन आहे. खूप लोकांना मी पाहिलं तुमची जी एक सवय आहे अंगठी फिरवता, नक्की याच्या मागे म्हणजे ही ॲज अ हॅबिट म्हणून करताय की काही याच्यावर काही स्टोरी आहे तुमची?
अच्छा, हे अंगठी फिरवायचं, ओके. हे पॉडकास्ट समोर बिंदास सांगेल मी, हे माझं मंगळसूत्र आहे.
<chuckles> ओके.
म्हणजे मी माझ्या बायकोला जेव्हा प्रपोज केलं होतं तिला मंगळसूत्र घालताना, तर ती म्हणली होती की जिंदगी भर मैं तुम्हारा मंगळसूत्र पहनूंगी लेकिन तुमको भी पहनना पडेगा.
हं, हं. हं, हं.
तर हे असतं, म्हणजे मी काही कुठे बोलत असताना भान आहे किंवा कोणी एखादी दिसली वगैरे तरी मला हा भान येतो की नाही नाही आपलं मंगळसूत्र आपल्या ह्याच्यामध्ये आहे, पुरुष मंगळसूत्र.
क्या बात है! हां. <laughs> हं. मंगळसूत्र आहे. <chuckles> सगळ्या लेडीजने हे नोट करून ठेवायला पाहिजे.
<laughs>
सगळ्यांनी मंगळसूत्र बनवा एक. आणि मध्ये अजून एक आलं होतं तुमचं चड्डीचं काय रील होती ती?
हा, yes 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 yes.
<chuckles>
फाटलेली चड्डी आणि नवीन चड्डी. म्हणजे मी एक आव्हान केलं होतं सोशल मीडियावर, जे माझ्या माता भगिनी होत्या, की जर तुमचा नवरा दरवेळेस नवीन नवीन अंडरवेअर घेत असेल तर विचार करा हे कुणाला दाखवायला चाललंय. कारण की त्या मागची पार्श्वभूमी अशी होती, बघा भरपूर नवरे जे आज मोठमोठ्या पदावर आहे, छोट्या मोठ्या कामाला आहेत, त्यांच्याकडे स्वतःची अंडरवेअर विकत घ्यायला जायला वेळ नसतो, कारण ते त्यांच्या कामात, त्यांच्या करिअरमध्ये एवढे व्यस्त असतात की त्यांच्याकडे लक्ष राहत नाही. याशिवाय काही नवरे एवढे चांगले असतात बघा, जो नवरा असं बायकोला म्हणतो ना, तू जाऊन माझी अंडरवेअर आणि किंवा तूच हे कर, तर गृहीत धरायचा लॉयल हजबंड आहे.
ओके, नोट करून ठेवा ही गोष्ट.
धन्यवाद.
रील खूप जणांनी पाहिली, चांगली व्हायरल पण गेली होती.
खूप 90 लाखापर्यंत ते गेली.
तर आजसाठी एवढंच.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवशंभू.
जय.